रामकृष्ण हरी. आपण आता वेळापूर वेळापूरमध्ये आलेलो आहोत आणि वेळापूरमध्ये माऊलीचं रिंगण ज्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणी आपल्या सद्गुरू संत शेख महंमद महाराजांचं रिंगण आता काही वेळामध्ये होत आहे. आजचा मुक्काम वेळापूरमध्ये आहे, त्यामुळं बहुतेक सर्व या ठिकाणचे नागरिक, सर्व भाविक भक्त हे हे रिंगण पाहण्यासाठी येणार आहेत असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. तसा माऊलींचा हा सोहळा, त्याच पद्धतीने हा सद्गुरू संत शेख महंमद महाराजांचा सोहळा, तुकाराम महाराजांचे समकालीन असणारे संत संत शेख महंमद महाराज, नुसतं संत शेख महंमद महाराजांचं नाव जरी ऐकलं तर आता गरवारे कंपनी असेल, मुंबईची टीम असेल.